लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
उदगीरमध्ये समविचारी पक्षांना एमआयएमची ऑफर. एमआयएमचे 30 ऑक्टोबरपर्यंत समविचारी पक्षांना अल्टिमेटम. उदगीर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025ची निवडणूक लढण्यासाठी समविचारी पक्षासोबत एमआयएम पक्ष युती करण्यासाठी इच्छुक आहे. सदर युतीसाठी यापूर्वीही समविचारी पक्षांच्या पदाधिकारी यांच्यासोबत चर्चा झाली आहे. मात्र अद्यापही कसल्याही प्रकारचे उत्तर आले नाही. तरी समविचारी पक्षांनी जातीवादी पक्षांना उदगीर नगर परिषदमधून दूर करायचेच असेल तर समविचारी पक्षांकडून 30 ऑक्टोबरपर्यंत युती अपेक्षित आहे. अन्यथा एमआयएम स्वबळावर निवडणूक लढणार, असा इशारा एमआयएमचे ज्येष्ठ नेते सय्यद ताहिर हुसेन यांनी रविवारी 26 ऑक्टोबर पत्रपरिषदेत बोलताना दिला आहे. यावेळी एमआयएम शहर अध्यक्ष अखिल शेख, फकीर साब हाशमी, बाबन शेख, साबीर पटेल, मुक्रम जहांगीरदार यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना सय्यद ताहिर हुसेन म्हणाले की, मागील नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी एमआयएम पक्षाच्या उमेदवाराचा निसटता पराभव झाला. उदगीर शहरात सद्यस्थितीत ताकद मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे नगराध्यक्षपदाची संधी समविचारी पक्षांनी एमआयएम पक्षाला द्यावी. महायुती सोडली तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, शिवसेना उबाठा, वंचित आणि समाजवादी, बामसेफ यासह आदी समविचारी पक्षांसोबत एमआयएम युती करण्यासाठी इच्छुक आहे.
नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या निवडणुकीसंदर्भात आम्ही एक आव्हान केलेली होती की उदगीर नगर परिषद स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये जातीवादी पक्षाला जर बाजूला सारायचं असेल तर समविचार पक्षांनी एकत्र येऊन निवडणूक लढवा म्हणून आम्ही आव्हान केलेलं होता. काही बोलण्यामध्ये की त्यांनी राष्ट्रवादी व काँग्रेसवाले म्हणले आम्हाला नगराध्यक्ष द्या, शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षाचे काही नेते म्हणले की आम्हाला नगराध्यक्ष द्या. आम्ही त्यांना विनंती केली की उदगीरच्या जनतेचं कौल बघून उदगीरच्या जनतेने एमआयएम पक्षावर विश्वास केला आहे, त्या विश्वासाचे भान ठेवून तुम्ही एमआयएमला नगराध्यक्ष पद द्यावं, बाकी वार्डामध्ये आपण बसून समविचारप्रमाणे वार्ड वाटून घेऊन एका मोठ्या शक्तीला रोखण्याचं काम करू अशी विनंती केली. परत नंतर त्यांचा काही निरोप आलेला नाही.
परत एकदा आज मी तुमच्या माध्यमातून त्या पक्षाच्या श्रेष्ठीला किंवा त्या पक्षाच्या जे पदाधिकारी आहेत त्यांना विनंती करतो की तुम्ही या 30 तारखेच्या आत आपण बसू, आपण बसून मार्ग काढू. तुम्ही आमच्यासोबत आलात म्हणून तुमची अशी काही नुकसान होणार नाही. साम, दाम, दंड, मत, भेद सर्व ताकदीनिशी आपण सगळे मिळून लढू. जे इथं जातीवादी शक्ती जे उदगीर तालुका मतदारसंघ आणि शहरामध्ये जे धुमाकूळ माचवलेला आहे सत्तेचा, त्यांना रोखण्यासाठी आपण सगळे एकजागी यावं म्हणून आम्ही आवाहन करण्यासाठी प्रसारमाध्यमाच्या समोर अजून एकदा विनंती केली आहे.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.